सोलापुरातील आझाद सोशल फाउंडेशनच्या वतीनं मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या जयंतीचं औचित्य साधून दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी मुस्लिम समाजातील अकरा जणांना समाजरत्न पुरस्कारानं गौरवण्यात आलं. हा सोहळा डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मौलाना हारिस शेख हे होते. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मुस्लिम समाजातील ॲडव्होकेट रजाक शेख, डॉक्टर उस्मान खान, बशीर परवाज, अब्दुल रहीम शेख, डॉक्टर सुरैया परवीन जहागीरदार, इलियास सिद्दीकी, महमूद पाशा सरकाजी, मोहम्मद अयाज शेख, शोएब बेगमपुरे, ऐमन हिरोली आणि व्हिक्टर युथ फेडरेशनला समाजरत्न दोन हजार चोवीस हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात ईशस्तवनाने झाली. आझाद सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष जावेद खैरदी यांनी आपल्या प्रस्तावनेत पुरस्कार समारंभाचा हेतू स्पष्ट केला. या प्रसंगी शिक्षणाधिकारी कादर शेख, सोलापूर सोशल असोसिएशन एज्युकेशन ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर अखलाक वडवान, मौलाना आझाद पॉलिटेक्निकचे अध्यक्ष अमीरुद्दीन शेख, दीनदयाल अल्पसंख्याक शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष फैज इनामदार यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष मौलाना हरीस यांच्या हस्ते सन्मानचिन्ह, सन्मानपत्र आणि शाल देऊन मुस्लिम समाजातील अकरा व्यक्तींना सन्मानित करण्यात आलं. समाजातील वंचित घटकाला शिक्षणाकडे विशेष लक्ष देण्याची गरज असल्याचं सांगून आझाद सोशल फाउंडेशनने शिक्षण क्षेत्रात भरीव कामगिरी करावी असा सल्ला याप्रसंगी मौलाना हरीस शेख यांनी दिला. तर प्रमुख पाहुणे डॉक्टर अखलाक वडवान यांनी फाउंडेशनला सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. सत्कारमूर्ती इलियास सिद्दीकी यांनी सत्काराला उत्तर देताना हिंदू मुस्लिम ऐक्य काळाची गरज असून त्यासाठी पत्रकारांनी महत्वाची भूमिका बजावावी असे प्रतिपादन केले. या प्रसंगी मंचावर युनुस सय्यद, अमीर शेख, ॲडव्होकेट सलीम नदाफ, शमशाद बेगम काझी, फकीर अहमद उस्ताद, अब्दुल सत्तार सगरी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शुएब मनियार आणि इलियास शेख यांनी केलं. सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त पंच्याहत्तर रुपये, चिकन आचार शंभर रुपये, चिकन खिमा शंभर रुपये, चिकन कोफ्ता शंभर रुपये, चिकन थाळी शंभर रुपये, राईस प्लेट साठ रुपये, पनीर मसाला साठ रुपये, पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये, पनीर बटर मसाला पासष्ट रुपये, काजू करी सत्तर रुपये, अंडा बिर्याणी साठ रुपये, अंडा करी पंचेचाळीस रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्र परिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क nine six three seven double seven seven eight one eight.